सुरेश मधुसूदन कुलकर्णी, राष्ट्रभक्ता अधिवक्ता समिती, मुंबई उच्च न्यायालयातील संभाजीनगर खंडपीठात कार्यरत आहे. कानिफनाथ देवस्थान जे नवनाथांपैकी एक आहे, यांचे गुहा येथील मंदिरातील जमिनी हडप करण्याच्या उद्देशाने मुस्लिम समुदायाने याला रमजान बाबा दर्गा असे घोषित करून घेतले व त्या आधारे महसुली कार्यालयात नोंदी बदलण्याचा सपाटा सुरू केला. या विरोधात व मंदिरात पूजा अर्चा आरती वगैरे करण्यास प्रतिबंध मिळावा असा मनाई हुकूम घेण्याचा प्रयत्न केला. या विरोधात खंडपीठात गुहा ग्रामपंचायत व हिंदू समस्त बांधवांनी याचिका केली. या याचिकेत सुनावणी होऊन माननीय न्यायमूर्ती श्री चपळगावकर साहेब यांच्यासमोर निघाली असता कारणे दाखवा नोटिसा काढण्याचा हुकूम झाला. पुढील सुनावणी 6 आठवड्यानंतर ठेवण्यात आली. नमस्कार.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.